नमस्कार. आपण जर पाहिलं तर वसई विरार शहरामध्ये गेल्या मागील काही दिवसापासून खूप मोठमोठ्या आकड्यांच्या घोषणा चालू आहेत आणि ज्या घोषणा अशा चालू आहेत की वसई विरार महानगरपालिकेमध्ये 78 करोड रुपयाचं एक टेंडर निघालं. टेंडर असं काढलं की संपूर्ण शहरातील जे रस्ते आहेत हे रस्ते चांगल्या पद्धतीचे, चांगल्या प्रकारचे व्हावे यासाठी हे टेंडर काढले आणि त्यानंतर प्रत्येक नेत्याने आपापल्या गल्लीतलं काम करून घ्यायला सुरुवात केली. खरं तर आपण पाहिलं तर वसई आणि विरार म्हणजे विरार ईस्ट सारख्या ठिकाणावरून जो हा मुख्य रस्ता आहे, शहरातून जो रस्ता आपल्या महामार्गाला जोडणारा जाणारा वीर सावरकर मार्ग, या वीर सावरकर मार्गावर आपण जर पाहिलं तर साईनाथ नगरपासून ते अगदी हायवेपर्यंत एवढ्या प्रमाणात खड्डे आहेत. परंतु हे खड्डे बुजवण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेला थोडासाही वेळ नाही आहे किंवा त्यांची मानसिकता नाही आहे असं म्हणावं लागेल. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर चंदनसार विभागातील जो रस्ता आहे, चंदनसार हॉस्पिटल, या हॉस्पिटलच्या पट्ट्यातला जो रस्ता संपूर्ण रस्ता खड्डेमय झालेला आहे आणि त्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होते. खरं तर हे खड्डे बुजवले तर रस्त्याची वाहतूक आहे थोडा जलद गतीने होईल आणि लवकरात लवकर शहरातून वाहनं बाहेर जातील आणि शहरामध्ये येतील. परंतु या खड्ड्यांमुळे नागरिक एवढे त्रस्त झाले, वारंवार लोकांच्या तक्रारी येतात, वारंवार लोक विनंती करतात, महानगरपालिकेच्या मागणी करतात, परंतु महानगरपालिकेचे इंजिनियर, त्या त्या वॉर्डचे, त्या त्या प्रभागाचे इंजिनियर याच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही आहेत. खरं तर अधिकारी स्वतः सांगतात त्यांना की बाबा तुम्ही स्पेसिफिकली ज्या ठिकाणी रस्ते खराब आहेत त्या ठिकाणी पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून वसई विरार महानगरपालिकेचे अधिकारी म्हणजे बांधकाम विभागाचे अधिकारी जे आहेत या अधिकाऱ्यांना विनंती करतो की प्रभाग समिती सीमध्ये येणारे संपूर्ण रस्ते आहेत. आपण जर पाहिले तर इकडचा फुलपाड्याचा रस्ता झाला, जीवदानी रोडचा रस्ता झाला, परंतु मेन मुख्य मार्गाला लगतला जोडणारा रस्ता जो आहे वीर सावरकर मार्ग, हा साईनाथपासून पुढे असेल किंवा अजून हायवेपर्यंत, या ठिकाणचं काम का होत नाही आहे? कारण का तर अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची आणि इंजिनियर लोकांची मानसिकता नाही असं मला दिसतंय. सो मी प्रभाग समिती सीमधले जे अधिकारी आहेत आणि त्याचबरोबर वसई विरार महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण आज रात्री, उद्या रात्री तातडीने चंदनसार विभागातील हॉस्पिटल म्हणजे जे जीवदानी हॉस्पिटल आहे या पट्ट्यातला संपूर्ण रस्ता लवकरात लवकर बनवावा आणि त्या ठिकाणी हे काम करावं, कारण खूप परिस्थिती साहेब, खूप परिस्थिती बेकार आहे. आपण या ठिकाणी जातीने लक्ष देऊ. आपण जर सांगितलं तरच आज इंजिनियर लोक काम करतायत का असा प्रश्न आहे. मग आम्हाला तुमच्याकडे जाऊन वारंवार तक्रारी कराव्या लागतात, परंतु आपण फक्त आदेश देतात, त्या आदेशाला हे इंजिनियर केराची टोपली दाखवतात. मग हे असं का? सो आपण लवकरात लवकर या रस्त्याची डागडुजी म्हणण्यापेक्षा चांगला रस्ता करून घ्याल अशी मी आपणास विनंती करतो. खरं तर हे काम असताना त्या ठिकाणी प्रत्येक प्रभागाचा, प्रत्येक वॉर्डचा इंजिनियर असणं गरजेचं आहे. परंतु आम्ही अनेक वेळा पाहिलं की या ठिकाणी रात्री काम होत असताना त्या ठिकाणी कोणताही इंजिनियर नसतो. मग हे ठेकेदार स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे खाली साफ न करणे रस्ता किंवा त्याचबरोबर का अशा म्हणजे त्यांच्या मनमर्जीप्रमाणे हे काम केलं जातं. खरं तर आता असं दिसतं की या ठिकाणी इंजिनियर नसतो त्यांना, कारण इंजिनियर लोकांना माहिती इलेक्शन आलेलं आहे आणि सध्या आपली गरज नाही आहे तिथे. कारण त्या ज्यावेळी काम चालू असतं त्यावेळी प्रत्येक पक्षाचे भावी नगरसेवक, माजी नगरसेवक, आजी माजी सगळे रात्रभर स्वतः उभं राहून काम करून घेतात. सो इंजिनियर त्या ठिकाणी इंजिनियरला असं वाटत असेल की माझी गरज नाही, परंतु एक लक्षात घ्या, आपण प्रशासनाचे कर्मचारी आहोत. आपण त्या ठिकाणी उभं राहून आपलं हे काम चोखपणे करून घेणं ही आपली जबाबदारी आहे आणि आपण ती कराल. त्यासाठी श्री पाचंगे साहेब असतील, श्री सूर्यवंशी साहेब असतील, श्री आणि आयुक्त साहेब असतील, यांना माझी विनंती आहे की आपण सक्त आदेश देऊन प्रत्येक प्रभागामध्ये ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या त्या ठिकाणी त्या इंजिनियरला उभं राहून स्वतः काम करून घेण्यास भाग पाडावे, तसे आदेश द्यावे अशी मी आपणास विनंती करतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.